नमस्कार. माया खूपच चिडलेली असते. माया म्हणत असते, काहीही करून मला या ऐश्वर्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. म्हणूनच मुद्दामून मायाने ऐश्वर्याला रात्रीच्या वेळी बोलवलेलं असतं. त्यावेळेला ऐश्वर्यासुद्धा आनंदात आलेली असते. तिला असं वाटत असतं की आता ही माया सर्व काही सत्य मला सांगणारच. पण त्याच वेळेला मायाने ऐश्वर्याच्या डोक्यात जोराने वार केलेला असतो. त्यामुळे ऐश्वर्या तर रक्तबंबाळ झालेली असते. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, माया सोडणार नाही तुला. त्यावेळेला माया तिच्या झिंजा उपटत तिला एका अंधाराच्या कोठडीत घेऊन जाते आणि तिथे तिला बांधून ठेवते आणि तिला म्हणते, ऐश्वर्या माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न करू नकोस. ऐश्वर्या बघितलंस काय झालं ते? आता एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, काहीही झालं ना तरी तुला इथून कोणीही सोडवणार नाही. आता तू इथेच राहशील जोपर्यंत आमचा प्लॅन सक्सेस होत नाही तोपर्यंत. तेव्हा ऐश्वर्या बोलते, माया असं करू नकोस. तर इकडे सुमित्रा जानकीला खोदून खोदून विचारत असते, जानकी सांग तुझ्या भूतकाळात असं काय घडलंय? अगं जोपर्यंत तू आम्हाला सांगत नाहीस तोपर्यंत आम्हाला काही कळणारच नाही. जानकी सांग. त्यावेळेला जानकी काही सांगायला जाणार तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, जानकी तुला तुझा भूतकाळ सांगायची गरज नाही. जानकी मी आहे ना तुझ्यासोबत. त्यावेळेला लगेच सौमित्र बोलतो, दादा रे असं काय करतोस? तू तर आहेसच जानकी वहिनीच्या सोबत, पण जर का आम्हाला सुद्धा सांगितलंस तर आम्ही सुद्धा जानकी वहिनीच्या सोबतच असू ना. दादा या संकटावरती सगळ्यांनी मिळून मात करू. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाही, तो भूतकाळ जर का समोर आला तर सगळं विस्कटेल, राख रांगोळी होईल, नको नको. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश पण तो भूतकाळ समोर आलाय, असं काही वाटतंय की आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच येऊन ठेपलाय, कधीही तो आत येईल आणि आपल्यावरती हल्ला करेल. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तुला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा जानकी बोलते, नाही ऋषिकेश, कुठेतरी मनाला भीती वाटतेय, ऋषिकेश काय करू तेच कळत नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी घाबरण्याची गरजच नाहीये, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा सुमित्रा बोलते, ऋषिकेश असं कोड्यात बोलणं सोड आणि भूतकाळ सांग. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय सारखं भूतकाळ भूतकाळ लावलंय तुम्ही, आणि भूतकाळ ऐकून तुम्ही काय करणार आहात? जरा गप्प बसाल का, उगाच विषय ताणू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, विषय ताणू नका. ऋषिकेश तू काय बोलतोयस कळतंय का तुला? ऋषिकेश अरे जरा विचार कर, भीती वाटायला लागली आम्हाला. ऋषिकेश तुला वाटत असेल की आम्ही जानकीवरती मुद्दामून दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहोत, पण तसं नाही आहे. ऋषिकेश अरे आमच्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई माझं तसं म्हणणं नाहीच, पण हा भूतकाळ जर का समोर आला तर तुम्ही सर्वजण हादराल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, त्यात काय हादरायचं, जे काही असेल त्याला सामोरं तर जावंच लागणार ना. ऋषिकेश तू फक्त सांग, आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. तेव्हा ऋषिकेश बोलतो, ऐकायचं आहे मग ऐका, दुसरं काही नाही आहे. आता तुम्हाला सांगतोय ना ते फक्त ऐकलत ना की तुम्हालाच धक्का बसेल आणि तुम्हीच चकित व्हाल. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश नको. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, नाही जानकी, यांना जर का तुझा भूतकाळ ऐकण्याची एवढीच हौस असेल तर आपण यांना सांगितलंच पाहिजे. जानकी मला पटतच नाहीये. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश पण. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तू जरा शांत बसशील? ऋषिकेश तू फक्त सांग. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आई एवढीच जर का इच्छा असेल ना तर ठीक आहे, मी सांगतो. आणि लगेच ऋषिकेश सर्व काही सांगत असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं खरं सांग ऋषिकेश, काय झालं होतं? त्यावेळेला ऋषिकेश आणि जानकी मिळून दोघेही सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगत असतात आणि ते ऐकल्यानंतर सुमित्राला तर धक्काच बसतो. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी काळजी करायची गरजच नाही, आता आपण सगळे मिळून त्याच्यावरती हल्ला करू. तू अजिबात काळजी करू नको जानकी वहिनी, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, सौमित्र भाऊजी, सारंग भाऊजी, तुम्ही माझ्या सोबत आहात मला माहिती आहे, पण हे वादळ मात्र तेवढं वाटतं तेवढं सोपं नाही. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी काळजी करू नकोस, आपण काही ना काहीतरी करू आणि या वादळाला परत एकदा परतवून लावू. तेव्हा मात्र जानकी खूपच अस्वस्थ असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकीच्या स्वप्नात सारखं सारखं तेच दृश्य दिसत असतं, त्यामुळे जानकी हादरून उठते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी काय झालं? त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश मला खूप भीती वाटते, एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही.
तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी घाबरू नकोस, जर का तुझ्या म्हणण्यानुसार तेच सत्य समोर आलं असेल आणि खरोखर मकरंदच आपल्यासमोर येणार असेल तर आपल्याला घाबरायची गरजच नाही, कारण मकरंद काय काय करू शकतो आणि काय काय नाही याची जाणीव मात्र आपल्याला आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही ऋषिकेश, यावेळेला तो पूर्ण तयारीनुसार आलाय. ऋषिकेश तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे ते. ऋषिकेश तुम्हीच विचार करा जरा, आता काय करावं तेच मला कळत नाही आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना, मी असताना तू काळजी करूच नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, मला खूप भीती वाटतीये, पण एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस जानकी, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, काय करावं तेच कळत नाहीये, पण आता मात्र मी शांत बसणार नाही, लवकरात लवकर एकदाचा पर्दाफाश करणारच आणि काहीही झालं ना तरीसुद्धा मी आता शांत बसणारच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सौमित्र मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र सौमित्राला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे जानकी मकरंदच्या मोबाईलवरती फोन करते आणि मकरंदला बोलते, हे सर्व बस झालं, आता उगाच विषय वाढवू नकोस, तुझ्यात जर का हिंमत असेल ना तर माझ्या समोर ये मकरंद. तेव्हा लगेच जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, आता काहीही झालं ना तरीसुद्धा मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच तो मास्कमॅन बोलतो, अच्छा जानकी म्हणजे तू मला ओळखलंस तर, आणि तू तर आता मला ओळखलंस म्हटल्यावरती तुझ्या समोर तर यावंच लागेल.
ठीक आहे, मी तुझ्या समोर येतोच.
उद्या ठीक दुपारी बारा वाजता आपली भेट होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, जानकी कितीही काही झालं तरीसुद्धा आपण सगळं काही नीट करूच. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, आता मला या विषयावर वाद नको, आता तू बघच त्या मास्कमॅनची कशी वाट लावतो ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऋषिकेश मिळून त्या मास्कमॅनला पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.